माझी आई मला म्हणायची, कोणतीच चोरी छोटी नसती आणि चोरीपेक्षा जास्त कमाई कुठेच नसती. म्हणून मी ठरवलं होतं, मी एक दिवस खूप मोठा चोर होणार आणि आज तो दिवस आलेला आहे. आज माझ्या चोरीचा पहिला दिवस. तुम्ही सावध राहा, कारण मी तुम्हालाही चोरू शकतो.
चांदी भाई,
बोला सोन्या भाई.
आज आपण चोरी करणार आहे.
हो.
मी आता चोरी करणार, तुम्हाला बघायचं मी कशी चोरी करतोय, कळलं?
हा हा.
आजच्या दिवसाची प्लॅनिंग मी मागच्या दोन महिन्यापासून करतोय.
चालेल.
तर तू बघ आता मी कशी चोरी करतोय, त्यानंतर तुलाही अशाच चोऱ्या करायच्यात पुढे जाऊन, कळलं?
हो बघतो.
आता आपण छोट्या छोट्या चोऱ्यांमधून पुढे जाऊन खूप मोठ्या मोठ्या चोऱ्या करणार आणि दोघं मिळून करणार पुढे जाऊन.
चालेल. हो हो.
मनी हाईस्ट, आपण मनी हाईस्ट करणार भारतामध्ये, कळलं?
हो. चालेल ना. हो.
मोठमोठ्या बँका लुटायच्यात आपल्याला.
नक्की.
स्टेट बँक ऑफ इंडिया, कोटक महिंद्रा बँक.
चालेल ना. ते माझ्या घराची शेजारची ती.
ती नको, ती छोटी आहे.
बर.
आता आपण तयारी करूया चोरीची.
चालेल.
बरं, खायला काय आणलंय तू आज आपल्याला?
हे केळी आणली आहे.
केळी, आणि ते पण दोन.
हा, पाच रुपये तेवढीच येते. त्यांनी एकच दिली तरी मी एक चोरून आणली.
ठीक आहे ठीक आहे,
आता मी तुमच्याकडनं शिकतोय. आता आज एक चोरली, उद्या एक डझन चोरल.
चालेल. आता एक एक केळी खाऊ, पुढे जाऊन आपण एक एक डझन केळी खाणार आहोत.
हो मग.
बघू, दे लवकर एक केळी. तो आला फुकस्या.
हा.
आता तू बघ मी कशी चोरी करतो. हे जड केळ आता मला बघायचं आणि अशा चोऱ्या करायच्या पुढे जाऊन.
हो, ऑल the best सोन्या भाई.
आय, थांब थांब थांब,
ह, ह, ह. हो काय ना बॅगेत हो.
काहीच नाही. चोर चोर
अहो छोटे काका, छोटे काका, अहो ही आमची गाडी आहे.
अहो, नाही आमची आहे.
अहो ही चालू होती. धरा हे धरा, मी सांगतो तुम्हाला कशी होते. केळी धरा. हा बसा बसा तुम्ही बसा. हा हे हे चालू करायचं.
हा.
आता हे बटन दाबा, हे बघा. हा आता हे भुंकिनी गेली का अशी भुंकिनी जाते.
हे केलं केलं.
चोर, अरे चोर, अरे अरे चोर चोर,
हो नाही साहेब, साहेब मी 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 चोर नाही.
अरे आपली गाडी चोरून नेली त्यांनी.
अरे मग दोन महिने तुम्ही काय केलं?
अरे कसं असतं माहितीये का, अपयश ही यशाची पहिली पायरी असते. ठीक आहे चल, आपली पहिली चोरी फेल गेली, पुढची चोरी करूया आपण.
हा चालेल,
मग तुला कळत नाही का रे, मूर्ख आहे का तू बावळट?
चला.
तर काय लावलंय नी? हा हॅलो, अरे निघलोय, आ- आलो दहा मिनिटात, आलो दहा मिनिटात. हा हा ठीक, करतो तुला एक दहा मिनिटात निघतोय आता, ग- गाडीवर बसून करतो तुला कॉल एक. हा हा ठीक.
लय गडबड दिसतंय.
हा ते जायचंय बघा, लगेच पोचायचंय मला, काय सांगू तुम्हाला.
हा ना, ते बघ विमान.
कुठं? हो, हो, हो.
सोन्या सोन्या, अरे वर तर हिमान नव्हता.
हा अरे तुला कळालं नाही का, मी त्याला येड्यात काढलं.
अरे तू तर किती स्मार्ट आहेस.
हा मग स्मार्ट बॉय आहे मी.
अरे पप्पी, अरे पण ते काका आपले माग तर नाही ना येणार?
अरे येड्या, नाही नाही जोरात पळ. हे बघ याच्यामध्ये जो पैसा आहे ना तो अर्धा अर्धा करू, मस्तपैकी मजा करू भाय.
चल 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 फास्ट पण मी पण खूप स्मार्ट आहे.
पळ पळ पळ. अरे पळा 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 बाळांनो.
अरे काका, अहो काका तुम्हाला माहिती ह्यांनी तुम्हाला उल्लू बनवलं.
नाही नाही काका, हे जोरात पळ, जोरात पळ.
वर विमान नव्हता. पळा पळा पळा.
अरे तुमचं बॅग दे चल इकडे.
काका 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 मी नव्हतो.
काका काका ऐका ना, आम्ही लय लांब पळत आलो, आम्हाला घरी सोडता का?
अरे तुमच्या चोरट्या हो, सोडा तिकडे.
तेवढं
अहो काका सोडा की.
सोडा ना.
बस बस चल बस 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 लवकर बस.
काका किती चांगले बघ, आपल्याला घरी सोड.
हा ओ
काका काका मला किडनॅप करतात ते. काका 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 थांबा थांबा, हे हे हेच घर आहे.
धन्यवाद काका.
उतरा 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 पटकन उतरा.
बघ ना काका किती छान आहे आपलं.
हा ठीक आहे काका, धन्यवाद काका.
चला जातो, काळजी घ्या.
बघ ना काका किती चांगले, आपल्याला घरापर्यंत सोडलं.
हा ना यार, आपल्याला घरी पण सोडलं. हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, पहिली ती पर्स काढ आपली.
अरे काका तर गेले आणि पर्सही घेऊन आणि पर्सही घेऊन गेले.
अरे माझा चष्मा पण घेऊन गेले. अरे तुला कळत नाही का बावळटा?
अरे तू मी काय करू, मी तर शिकतोय ना.
अरे मग आपण काय करतोय दिवसभर, आपलं जे येतं ते सगळं चोरी करून घेऊन जायला लागले.
अरे पण मी करू काय, मी तुमच्याकडे शिकायलाच आहे ना इथं.
आता एक आपल्याकडे काहीच पर्याय नाही राहिला, आता आपल्याला एकच पर्याय आहे भाऊ, फक्त आपल्याला आता दगडू भाईकडे जावं लागणार आहे.
काय काय दगडू बाई कोण आहे आता हे?
जसं तू माझ्याकडनं चोरी शिकतोय तसं मी त्या दगडू भाईकडनं चोरी शिकलोय.
दगड़ू भाई एक ऐसा भाई है जिसका नाम सुन के औरतें अपने गहने छुपा के रखती है, बच्चे अपने माँ के पल्लू में छुपते हैं। चोरी तो ऐसे करता है जैसे बाप अपने बेटे पर हाथ साफ करता है। दगड़ू भाई के पीछे ग्यारह मुल्कों की पुलिस पड़ी है। बड़े बड़े चोर दगड़ू भाई से ट्रेनिंग लेते हैं। तो चलिए मिलते हैं दगड़ू भाई से।
अबे
दगड़ भाई की कंप्लेंट करेगा तू? तेरे को मालूम है क्या मैं कौन है? तू किधर से आयला रे? तेरे को क्या लगा तू मेरे एरिया में आके मेरे बच्चे लोगों को पकड़ के देगा? ऐसा बजाएगा ना. ये कितना है रे? हाँ, एक दो तीन चार, हाँ, पांच. ऐसा चार उंगली छापेगा इधर. अन्ना अपन क्या चल ए. तुला काय वाटलं? तुला काय वाटलं मला का भोका पडत्यान? सवय झाल्या रे. लय मारला रे.
असं हाच भाईचा अड्डा आहे, पण भाई कुठे दिसणार रे? अरे भाऊचा तर फक्त पाय दिसतोय, भाऊ दिसत नाही. भाऊ गेला का काय? ए भाऊ गेला.
तू इधर बिधर काय शकता भाऊ गेला.
कोण आहे रे? अरे नाही जायचो रे एवढ्या लवकर. प्लॅस्टिक आहे प्लॅस्टिक. ही पृथ्वी जाणार पण भाऊ इथंच राहणार रे. अरे आलो. काय रे तू कोण आहे रे?
भाऊ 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 मी तुमचा सोन्या भाई. भाऊ
तू सोन्या, मग हा कोण आहे रे?
भाऊ भाऊ हा चांदी भाई आहे, माझा नवीन शिष्य आहे.
चांदी आहे? मला तो कोळशासारखा दिसलाय बे हा.
भाऊ ह्यांना सांग, मी लहानपणापासून चांदी सारखाच गोरा होतो, पण मी उन्हामुळे काळा झालोय.
भाऊ तुला बघून लय भारी वाटलं, मला वाटलं तू गेला भाऊ.
बस चला. काय काम बोल, चल तुझं काय काम आहे रे? बोल. अरे
भाऊ भाऊ भाऊ
अरे भाऊ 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 अरे भाऊ कुठे गेला? भाऊ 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 भाऊ
अरे अरे चिल गायज, स्टाईल आहे रे ती.
भाऊ घाबरलो ना मी,
आपण आपण दगडू भाई, आपण असाच बसतो.
सॉरी भाऊ.
अरे चैन रे, चैन मम्मीची ती.
मी तर खूप काही शिकायला आलो, आता खूप काही शिकतोय.
बोल
थांब तू थांब, मी सगळं भाऊकडनं शिकलोय.
काय झालंय बोला रे, बोल चल.
भाई तुम्ही जेवढे मला नुसके शिकवलेले चोरीचे सगळे फेल गेले भाई. याला मी शिकवत होतो, पण आज जेवढे नुसके शिकवले तुम्ही सगळे फेल गेले.
शिकायचं रे तुला एवढा सोन्यासारखा रे तू कशाला इकडे यायलास?
चोरी,
कशाला शिकायचे रे तुला? काय करणार रे शिकून?
पैसे,
बर शिकवलं रे.
हे तुझं घड्याळ कुठे?
हा मला दगडू बाई
अरे मॉडर्न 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 रे,
भाई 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 भाई
बाई
कळलं का दगडू भाई काय
अरे मॉडर्न रे.
बरोबर आहे बरोबर आहे, खूप काही शिकायला भेटणार रे मला.
भाई भाई आशीर्वाद द्या.
राहू दे राहू दे, चल टोपी दे टोपी दे, टोपी छान आहे रे. चोर चोरलेल्या वस्तू देत नसतो मी.
माझा घर बाईकडनं हेच मला शिकायचंय.
थांब फोन लावू दे, पंटर लोकांना फोन लाव, फोन घेऊ दे रे.
त्याच्या मायला.
भाई, एवढे मोबाईल कोणाचे आहेत?
ए दगडू भाई, दगडू भाई.
बाय बाय.
ए स्पेलिंग मिस्टेक आहे ना ती. तो येडा होता. भाऊ कधी चुकत नाही काय. चप्पल पडली. आपल्या सूत्रांनी आपल्याला लय मोठी खबर दिली आहे.
हा.
भाऊ भाऊ तुम हे हे पेपर उलट आहे.
ए अरे याला सांग रे.
ए तू कपरे बस तू.
हे बघ, पेपर उलटाय पण बातमी सरळ आहे.
भाऊ भाऊ चष्मा तर सरळ करा.
कर तू कशाला आहे?
हा
चांदी. आता बघ, आपल्या आयुष्यातली ही सगळ्यात मोठी चोरी आहे.
हा हा भाई.
त्याच्या आधी मी जवळपास हजार एक चोऱ्या केल्यात, पण ही पहिली चोरी आहे जी तुम्हाला घेऊन करतोय.
हा
आता आपल्याला काय करायचं माहिती का?
भाऊचा
हा.
आता इथे एक माणूस येईल, काळी बॅग आहे, काळी बॅग.
वाव.
ह्याच्या बॅगेत चार करोड चारशे तीस रुपये.
चार कोटी.
ये गाव गाव बसा, मैं भीख मांगना चालू. चुप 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 चुप, कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा.
चार कोटी.
दिसतोय का बघा रे, कॉन्सन्ट्रेशन.
भाऊ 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 ते गृहस्थ आले.
ए नाही, ते नाही रे, बॅग काळी पाहिजे रे.
ते नाही का?
बघ ह्याच्यात लिहिलंय काळी.
हा का भाई?
काळीला काय वाईट म्हणतात का?
नाही नाही, black black black.
माय माय मायासारखं माय
ब्लॅक, ब्लॅकची स्पेलिंग, ब्लॅकची spelling
B L B L A
B B L
D D L J Diwali पण लिहिलंय.
K E. हा वा.
हा,
फराळ फराळ खाणार आपण.
आता लक्षात ठेवा, ही चोरी झाली की तू युएस ला जायचं.
हा काय?
युएस म्हणजे काय? उरुळी कांचन.
हा
हा, आणि तू जायचं जपान.
हा जपान मध्ये कुठं भाई?
हा, मी जाणार, मी जाणार थायलंडला. ए, पोरीच पोरी. ए थांबा, कॉन्सन्ट्रेशन कॉन्सन्ट्रेशन. आता मी काय म्हणतो, तात्या तुला सांगायचं काय चोरीबद्दल?
हा तात्या तुला लय अभिमान वाटेल आपल्यावर. हा तू कुबडा खडूसचा राईट हँड बोल.
बरं थांबा थांबा, ए थांबा थांबा थांबा.
थांबा जाऊ द्या ना.
इंग्लिश पिक्चर आहे, इंग्लिश पेपर आहे. हा चलो. ए तो तो आले आले तेच तेच तेच.
बाई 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 आले, बाई आले बाई आले.
शांत शांत, कळून देऊ नका.
उभं राहा उभं राहा उभं राहा.
पेपर वाचा, पेपर वाचा.
हा
तिघ एकच न्यूज वाचतंय. दिसतोय का त्याला? त्याला तोंड नका दाखवू.
नाही बाई नाही बाई.
हम्म. ए, तोंड लपव, तोंड लपव. ए, चालला बे त्यो. हळूहळू तू गाळू नको देऊ, माग.
पकड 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 पकड. ये चार
माझ्या मागे कुठं पळताय? तुला काय सांगितलं तिकडं?
घेऊन आला माग.
चल चल चल.
चांदी बाय चांदी बाय. चार दगड बाय दगड बाय दगड बाय दगड बाय दगड बाय दगड बाय दगड बाय.
हा, थांबा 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 बे.
चार कोटी बघा दगड बाय
काय ते बघू द्या की बे. सूत्र द्या फेकून.
दगड बाई.
मजा आ रहा है ना?
चार कोटी.